नमस्कार मित्रांनो, Gosatva या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण महाकुंभबद्दल माहिती घेतली होती, परंतु आजचा व्हिडिओ स्पेशल आहे. कुंभमेळ्याचा किंवा समुद्रमंथनाच्या त्या पौराणिक कथेचा आपल्या आयुष्याच्या आत्ममंथनाशी कसा संबंध आहे याबद्दल आपण काही सिक्रेट जाणून घेणार आहोत. कुंभमेळा हा केवळ एक मेळा नाही, तर तो आपल्या आत्म्याच्या शोधाचा एक प्रतीक आहे. चला आज आपण या गोष्टीकडे जरा एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहूयात. आता आपण पाहिलं की पौराणिक कथेनुसार देव आणि दानव यांनी मिळून समुद्र मंथन केलं होतं आणि त्यांच्या या मंथनामधून सगळ्यात पहिल्यांदा हलाहल विष निघाले आणि त्यानंतर अनेक दिव्य वस्तू निघाल्या आणि सगळ्यात शेवटी निघाला तो अमृत कुंभ. ही कथा केवळ एक पौराणिक घटना नाही, तर ती आपल्या आत्म्याच्या शोधाची एक प्रतिकात्मक कथा आहे. देव आणि दानव हे आपल्यातील दोन गुणांचे प्रतीक आहे, म्हणजे आपल्या आतीलच दोन गुणांचे प्रतीक. देव म्हणजे सत्याकडे झुकणारी आपली बुद्धी, तर दानव म्हणजे अहंकार आणि माया. आणि या दोघांनीही मिळून समुद्र मंथन केलं आहे, म्हणजेच आत्ममंथनच केलं आहे. आपल्या आयुष्यातही आपण सतत आत्ममंथन करत असतो, पण त्यातून काय निघतं? सगळ्यात पहिल्यांदा निघतं ते विष, म्हणजेच आपल्या मनातील नकारात्मक भावना, भीती, संशय आणि एकूणच काय तर सगळ्या निगेटिव्ह गोष्टी यातून निघतात. पण या सर्वांच्या नंतर मिळतं काय, तर ते अमृत, म्हणजे आत्मज्ञानाने शांती. तर कोणताही पॉझिटिव्ह चेंज जर घ्यायचा म्हणलं तर सर्वात जास्त धोका सुरुवातीलाच असतो. उदाहरणच जर घ्यायचं म्हणलं तर आपल्या प्रत्येक महिन्याच्या आनंद जीवनाची गुरुकिल्ली या पहाटेच्या 5:30 सेशनमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी 500 लोकांचा झूम सेशन फुल असतो, म्हणजे काही लोकांना जागा पण मिळत नाही. परंतु नंतरच्या काही दिवसात ती संख्या कमी होते, कारण लवकर उठायला त्रास होतो. परंतु जे शेवटच्या दिवसापर्यंत राहतात त्यांना जो अनुभव येतो ते ऐकून बाकीची पळून गेलेली मंडळी परत जागी होतात आणि पुढच्या महिन्याच्या सेशनमध्ये परत जॉईन होतात आणि हे चक्र असेच सुरू राहते. त्यांचे पहिले काही दिवस किंवा काही आठवडे सर्वात जास्त धोकादायक असतात आणि खतरनाक असतात आणि त्यांना खूप मोठा रेझिस्टन्स तिथे येतो. आणि इथे जे टिकतात त्यांना तो अनुभव येतो आणि मग ते कायमस्वरूपी आमच्याशी जोडले जातात. समुद्र मंथनाची गोष्ट त्यावेळी सुद्धा होत होती आणि आता सुद्धा चालूच आहे, पण ती आपल्या आत्ममंथनातून चालू आहे. त्यामुळे सुरुवातीला कुठल्याही प्रयत्नामध्ये विष मिळाल्यासारखंच वाटतं, पण पुढं काय मिळेल या भीतीने हा प्रवास थांबवला जातो. पण इथे थांबायचं नसते, पुढे जाऊन तर फार मजा असते. काय बरं मिळालं समुद्र मंथनातून? तर कामधेनू गाय, ऐरावत हत्ती मिळाला, देवी लक्ष्मी मिळाली, उच्चैश्रवा घोडा मिळाला, कौस्तुभ मणी मिळाला, अमृत कलश घेऊन धन्वंतरी सुद्धा मिळाली, यासोबतच इतर अशी 14 रत्न मिळाली. तर हा महाकुंभ म्हणजे केवळ नदीतील स्नान नाही, तर तो आपल्या आत्म्याच्या शोधाचा एक प्रतीक आहे. कुंभ म्हणजे पात्र, ज्यामध्ये अमृत साठलेलं आहे. हे अमृत आपल्या आत्म्यामध्ये आहे, पण ते शोधण्यासाठी आपल्याला आत्ममंथन करावं लागतं. आपल्या मनातील सर्व भीती आणि संशय, अहंकार यांना दूर करूनच आपण आत्मज्ञानापर्यंत पोहोचू शकतो. समुद्र मंथनाच्या गोष्टीमध्ये भगवान विष्णूंनी कासवाचं रूप धारण केलेलं होतं. हे कासवाचं रूप म्हणजे आत्म्याचा आधार. आपल्या आयुष्यातही जेव्हा आपण आत्ममंथन करतो तेव्हा आपल्याला कुणाच्या तरी आधाराची गरज असते आणि हा आधार म्हणजे सत्य, प्रेम आणि निष्ठा.
जेव्हा आपण या आधारावर विश्वास ठेवतो तेव्हाच आपण आत्मज्ञानापर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे महाकुंभ हा केवळ एक धार्मिक उत्सव नाही, तर तो मानवतेचा उत्सव आहे. आणि या उत्सवामध्ये करोडो लोक सहभागी होतात आणि प्रत्येकजण आपल्या आत्म्याच्या शोधात असतो. पण हा शोध केवळ नदीतील स्नानाने होत नाही, तर तो आपल्या मनातील सर्व भीती, संशय आणि अहंकार यांना दूर करून होतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात सुद्धा आपण जेव्हा आत्ममंथन करत असतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा बाहेर निघतं ते विष, पण त्यानंतर सगळ्यात शेवटी मिळतं ते अमृत असतं. आणि हे अमृत म्हणजेच आत्मज्ञान, शांती आणि प्रेम. आपण सर्वजण या अमृताचा शोध घेऊयात आणि आपल्या आयुष्यामध्ये शांती आणि तो आनंद निर्माण करूया. मित्रांनो, महाकुंभ हा एक अत्यंत पवित्र प्रसंग आहे, पण ज्यांना ज्यांना प्रयागराजला जाणे शक्य नाही त्यांनी काय बरं केलं पाहिजे? त्याच्यासाठी आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये मानसपूजा सांगितली आहे. त्यामुळे त्यांनीही आपल्या मनाने आणि आपल्या भावनेने या पवित्र स्नानाचा लाभ त्यांना सुद्धा घेता येऊ शकतो. तर चला जाणून घेऊयात घरी बसूनच त्रिवेणी स्नान आणि मंथनाचा अनुभव कसा घेऊ शकतो. तुम्हाला जर प्रत्यक्ष प्रयागराजला नाही जाता आलं तरी काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या जवळपासच्या मोठ्या नदीच्या संगमावर जाऊ शकता आणि तिथं स्नान करू शकता. आता आपल्या जवळपासच्या प्रत्येक शहराजवळ छोट्या मोठ्या नद्यांचे संगम असतातच, तिथे जाऊन स्नान करा आणि मनाने प्रयागराजच्याच त्रिवेणीची कल्पना करा आणि तिथे सांगा की ज्याप्रमाणे गंगा, यमुना आणि सरस्वती संगम पवित्र आहे, तसेच हे स्थान सुद्धा माझ्या मनाला शुद्ध करो. मग त्या नदीच्या पाण्यात एक फूल आणि एका थोडीशी अक्षता टाका आणि ते भावनेने अर्पण करा. दुसरं गोष्ट म्हणजे त्रिवेणी संगमाच्या पाण्याचा वापर. जर तुमच्याकडे प्रयागराजच्या त्रिवेणी संगमाचे पाणी असेल किंवा कुटुंबातील कोणीतरी आणले असेल तर महाकुंभाच्या स्नानाच्या दिवशी ते पाणी आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये बादलीमध्ये थेंबभर टाका आणि त्यानं आंघोळ करा. आणि ते स्नान करताना मनाने प्रार्थना करा की हे गंगा, यमुना, सरस्वती, माझ्या मनातील सर्व मलिनता धुवून टाक आणि माझे आत्ममंथन सफल व्हावे. आणि तिसरा आणि सर्वोत्कृष्ट प्रकार म्हणजे मानसिक स्नान आणि मंथन. त्यासाठी घरी एक लहान कलश किंवा मातीचा घडा भरा, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी, फुलं आणि एक दिवा ठेवा. हा कलश म्हणजे महाकुंभाच्या अमृतकुंभाचाच प्रतीक आहे असं समजा. डोक्यावरती हात ठेवून प्रार्थना करा की हे विष्णुदेव, माझ्या मनाचे मंथन कर, हलाहल म्हणजे विष बाहेर काढून टाक आणि अमृताने माझे आयुष्य भरून टाक. नंतर त्या पाण्याने हातपाय धुवून तुम्ही म्हणा की माझे स्नान मी पूर्ण करतो, मी माझ्या आध्यात्मिक कुंभामध्ये सहभागी झालो आहे. मित्रांनो, महाकुंभाचा सहभाग घेणे म्हणजे केवळ प्रयागराजला जाणे नाही, तर आपल्या मनाचाच प्रयाग तयार करणे आहे. महाकुंभ हा केवळ एक उत्सव नाही, तर तो आपल्या आत्म्याच्या शोधाचा एक प्रवासच आहे. त्यामुळे आपण जिथेही असू त्या पाण्याने स्नान करू आणि ते त्रिवेणीचेच पाणी बनवू शकतो. आपल्या इच्छाशक्तीने आणि श्रद्धेने आपण घरातूनही आत्ममंथन करून अमृत मिळवू शकतो. चला आपण सर्वजण आपल्या आयुष्यात त्या अमृताचा शोध घेऊया. जर तुम्ही या सिंपल 3 टिप्स वापरल्यात किंवा तुमच्याकडे काही अनोख्या पद्धती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले विचार आणि अनुभव इतरांनाही प्रेरणा देत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी एका नव्या गोष्टीसह भेटूया. धन्यवाद.